नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्टफ आप्पे, म त्यालाच आपण masala Aape असेही म्हणू शकतो. त्याचबरोबर थंडीमध्ये इडलीचं पीठ कसं आंबवायचं हे देखील आज मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सोप्या ट्रिकने तुम्हाला सांगते की हे पीठ आपण कुठल्याही सीझनमध्ये कसं आंबवू शकतो. त्यासाठी आपण इथे दोन ग्लास तांदूळ घेतले. हा तांदूळ तुम्ही उकडीचा तांदूळ किंवा रेशनिंगचा तांदूळ घेतला तरीही चालेल. त्यानंतर मी इथे घेते दोन ग्लास तांदळाला अर्धा ग्लास उडीद डाळ, अर्धा ग्लासपेक्षा दोन चमचे मी जास्त घेतले. आता हे दोन्ही पण आपण चांगलं स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेणार आहोत. स्वच्छ नीट करून घ्यायचं आणि नंतर हे धुवून घ्यायचे. आता इथे मी दोन पाण्याने दोन्हीही धुवून घेतले. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत भिजवण्यासाठी. ही एक सगळ्यात मोठी मोठी ट्रिक आहे याच्यामधली. आपण इथे तांदूळ आणि डाळ भिजवण्यासाठी थंड पाण्याचा वापर न करता कडक अशा गरम पाण्याचा वापर करणार आहोत. या पाण्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ साधारण पाच तास भिजत ठेवणार आहोत. गरम पाण्यामुळे बाहेरचं वातावरण जरी थंड असलं थंड असलं तरी देखील हे गरम पाण्यामुळे तांदळाला आणि डाळीला जे भिजण्यासाठी हीट पाहिजे ती या गरम पाण्यातून मिळते. त्यामुळे ह्याच्यामध्ये थंड पाणी न वापरता गरम पाणी वापरायचे. कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही जरी हे असं केलं तरी पीठ आपलं खूप चांगलं आंबतं. आता याच्यामध्ये मी पाच ते सहा मेथीदाणे घातलेत, त्याच्यामुळे देखील आपल्याला पीठ आंबायला मदत होणार आहे. आता हे पाच तास मी भिजवून घेते, ठीक आहे. आता पाच तासानंतर हे दोन्ही चांगलं भिजले. आता आपण याच्यामध्ये पोहे ॲड करणार आहोत. दोन ग्लास तांदूळ, अर्धा ग्लास उडीद डाळ आणि अर्धा वाटी पोहे. पोहे देखील इथे मी भिजवून घेतलेत. आता आपण सगळ्यात आधी उडदाची डाळ मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. उडदाची डाळ पहिल्यांदा वाटायची आणि ती नंतर आपण चांगली फेटायची. मी इथे तुम्हाला दाखवते, एकदम चांगली फेटून घ्यायची जेणेकरून ह्याचं फर्मेंटेशन व्हायला मदत होईल. त्यानंतर मी इथे तांदूळ वाटून घेते. ही प्रोसेस मी थोडीशी तुम्हाला फास्ट दाखवते कारण रेसिपी खूप लेंदी होईल. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये पोहे देखील बारीक वाटून घेतलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण आपण चांगले एकत्र मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये मी इथे दीड चमचे मीठ टाकले, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकताय. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला अर्धा चमचा सोडा ॲड करू शकताय. मी इथे तो ॲड केलेला नाही आहे कारण हे सगळं बारीक वाटलेलं पीठ मी दिवसभर उन्हामध्ये ठेवणार आहे. सद साधारण मी दहा वाजता हे उन्हाला ठेवलं होतं, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी हे उन्हामध्ये ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीने पीठ आंबलंय. अतिशय सुंदर अशी जाळी याला फुटली आहे.
आता या पिठापासून तुम्ही इडली, आप्पे, डोसे खूप छान करू शकताय. तुम्हाला अशी अडचणच नाही येणार की थंडीमध्ये पीठ आंबलं नाही आहे आणि माझी इडली कशी फुगेल. या प्रोसेसने जर तुम्ही गेलात तर खूप छान तुमची इडली देखील फुगेल. आता आपण याच्यापासून आप्पे करणार आहोत, आपले स्टफ आप्पे. त्याच्यासाठी सगळ्यात आधी मला भाजी तयार करून घ्यायची. तोपर्यंत मी हे पीठ एका बाजूला ठेवून देते झाकून, याला रेस्ट करून देते. तोपर्यंत इथे मी भाजीची तयारी केली आहे. मी इथे तीन मीडियम उकडलेले बटाटे घेतलेत. त्यानंतर कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. कांद्याला आपण चांगला गुलाबी रंगावरती परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कांदा मी इथे गुलाबी होईपर्यंत भाजलाय. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत हळद. हळद थोडीशी मिक्स करून घेऊयात आणि आपण याच्यामध्ये जो उकडून घेतलेला बटाटा होता तो मी इथे हाताने मॅश करून टाकते. इथे मी आवर्जून फोडी न करता हाताने मॅश करून टाकते, कारण आपल्याला याचे छोटे छोटे बॉल तयार करायचे. आता याच्यामध्ये बटाटा आपण चांगला मिक्स करून घेऊयात ह्या मसाल्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी टाकते कोथिंबीर. मीठ तेवढं आपलं घालायचं राहिले. हे चांगलं मिक्स करून घेते आणि मग आता मीठ ॲड करणार आहे, चवीनुसार मीठ. हे आपलं मिश्रण चांगलं तयार झाले. आपण हे आता थंड करून घेऊयात. तोपर्यंत मी इथं पॅन गरम केला आहे आणि हे गोळे देखील तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकता एकदम छोटे छोटे साईजचे हे बॉल तयार करून घेतलेत. आप्पे पात्र आपलं चांगलं गरम झालंय. याच्यामध्ये मी आता तेल ॲड करते. साधारण एक दोन ते तीन चमचे मी तेल घातले याच्यामध्ये. आणि आता हे तेल चांगलं आप्पेपात्राला एकसारखं लावून घेऊयात. हाताने थोडंसं आप्पेपात्र हलवून घेतलं तर ते सगळीकडे पसरतं आहे. अशा पद्धतीने तेल आपलं चांगलं गरम झालंय. याच्यामध्ये आता आपण पीठ सोडणार आहोत. सुरुवातीला आपल्याला अर्धीच वाटी भरेल एवढं पीठ टाकायचंय, कारण आपल्याला याच्यामध्ये बॉल ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे अर्धीच वाटी भरतीये आप्प्याची पिठाने. पीठ भिजवताना मी याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे परत मी मीठ टाकलेलं नाहीये इडलीच्या पिठामध्ये. आता हे बॉल जे आपण तयार केले ते अशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे मधोमध. तुम्ही बघू शकता अतिशय मापामध्ये हे बॉल आपण तयार केले, छोटे छोटे. मोठा बॉल तयार करायचा नाहीये. जरी वाटलं तुम्हाला की थोडंसं मोठा होतोय तर ते तुम्ही लगेच काढून घेऊ शकता वरचेवर.
ओके, सगळे बॉल मी ह्याच्यामध्ये ठेवून घेते. हे खूप सुंदर लागतात आप्पे खायला, मुलांना डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकताय. आता ह्याच्यावरती पीठ अशा पद्धतीने ठेवायचं आहे, फक्त बॉल झाकला गेला पाहिजे. बॉल कडेने तिन्ही बाजूनी कवर आहे, फक्त वरच्या बाजूने कवर नाही आहे, तो आपल्याला फक्त वरच्या बाजूने कवर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्रा पीठ टाकायचं नाही आहे. हे आपण सगळ्या बॉलवर टाकून घेऊयात. आता ही रेसिपी झटपट होतीये आणि खायला देखील टेस्टी लागते. तुम्ही आवडत असेल तर तुम्ही ह्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी करू शकताय, नाही केली तरी पण चालेल. हे जाम बरोबर पण तेवढेच छान लागतात. हे आपण एक पाच मिनिटं आता वाफवून घेऊयात. पाच मिनिटं मी हे आप्पे वाफवून घेतलेत. आता ह्याच्यावर थोडीशी तेलाची धार सोडून याला पलटी करून घेऊयात. जास्त तेल पण याला लागत नाही. आता हे कडेकडेने सोडायचे आणि मग पलटी करायचे, हलक्या हाताने करायचे. तुम्ही बघू शकता अतिशय छान असे खरपूस भाजले गेलेत ते एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण असेच भाजून घेणार आहोत. आपल्या shubhjyotrecipe चॅनलवर लवकरच नॉनव्हेज सिरीज स्टार्ट होत आहे. ही सिरीज अजिबात मिस करू नका. ह्याच्यामध्ये खूप छान छान प्रकारचे नॉनव्हेजचे पदार्थ आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमची एकही रेसिपी मिस होणार नाही. हे सगळे आप्पे मी आता पलटी करून घेते. तुम्ही बघू शकता हे चिकटले देखील नाही आहेत खाली, अगदी कडेला थोडेसे चिकटले जात आहेत. ते जर तुम्ही स्पूनने हलवलं तर बाकीचा पूर्ण आप्पा खालून मोकळा आहे. अशा पद्धतीने हे मी पलटून घेते. आता हे दुसऱ्या बाजूने देखील थोडेसे भाजू द्यायचेत आणि मग ते सर्व करायचेत. हे मी भाजून घेते आणि सर्व करते. तुम्ही बघू शकता इथे आप्पे आपले तयार आहेत. अतिशय छान असे खरपूस भाजले गेलेत आणि त्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी सर्व केली आहे. आणि खोबऱ्याची चटणी नाही केली तरी हे नुसते खायला, कोरडे खायला देखील छानच लागतात. हे आपण उघडून बघूयात कसं दिसतंय ते. मी तोडून दाखवते तुम्हाला. बघू शकता खूपच टेम्पटिंग असं दिसतंय हे. विदाऊट चटणी देखील तेवढेच छान लागते. चला तर मग ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. भेटूयात नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.